ना.
Good morning.
सकाळी सकाळी टाकलं सगळं मागे तू.
गुड मॉर्निंग बोल शोयू.
Good morning.
खोटा खोटा खोकला. खोकू येतो.
ओ ओ ओ, बस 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 बस.
असा असा येतो खोकला नाही आहे. Good morning. आज आहे सॅटरडे. आमची सकाळ अशी झाली आहे. आता वाजलेत नऊ, साडेनऊ. आज थोडी सुट्टी आहे म्हणून थोडं आरामात. सो फ्रेश होते पटकन आणि आजचा दिवसभराचा रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. Stay tune. काय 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 स्टे ट्यून.
आधी म्हटलं बेसिक कामं करून घेऊया आंघोळीच्या अगोदर. सो Soyraचे इकडे दोन तीन दिवसाचे कपडे बाकी होते वॉश करण्याचे, सो म्हणून मी ते मशीनला लावले आणि मग आता मी पुढची कामं आवरायला घेईन. आधी मी तिचे कपडे हाताने धुत होते, पण आजकाल ती मला इतका वेळ देत नाही, सो माझ्याकडे ऑप्शन नव्हता दुसरा, सो म्हणून मशीन वॉश. मग म्हटलं ह्याच्यानंतर आपण थोडं बेडरूम पण क्लीन करून घेऊया. आज बेडशीट पण चेंज करायचे होते, थोडं डस्टिंग आणि क्लिनिंग पण करायचं होतं. ते बाहेर खेळते तोपर्यंत म्हटलं फटाफट हे सगळं आवरून घेऊया. हे सगळं सेट झालं आणि त्यानंतर म्हटलं थोडंसं आपण किचनमधलं पण आवरून घेऊया. किचनमध्ये मी जे काही रात्रीची भांडी होती जी मी धुवून ठेवली होती ती आता मला मांडून ठेवायची होती. म्हणजे सगळं काही बेसिक झालं आहे. हे किचनमधलं आवरून आंघोळीला वगैरे गेलं की आंघोळ केल्यानंतर सगळं काही आवरायला मोकळं.
हां, तर माझी आता आंघोळ झालेली आहे. माझं सगळं बेसिक झालं आहे. देवपूजासुद्धा झाली. सो आता आपण पुढच्या कामाला लागूया. मीनवाईल Soyraचे कपडे पण मी सुकत घालून घेते. मशीन झाली आहे. मी आंघोळीच्या अगोदर ही सगळी कामं करते सो that की आंघोळ होईपर्यंत ह्या सगळ्या बेसिक गोष्टी होऊन जातील आणि पटापटा सगळ्या गोष्टी होतील. कारण की Soyraसोबत असताना मी असं आरामात रमत गमत काम नाही करू शकत. सो म्हणून मला असं थोडंसं मल्टीटास्किंग करावं लागतं की एका वेळेस असे भरपूर कामं, सो that तेव्हाच जाऊन ती सगळी कामं होतात. आणि सॅटर्डे संडे जेव्हा मला सुट्टी असते तेव्हाच मेजॉरिटी कामं होतात, कारण की वीकडेजमध्ये पॉसिबल नाही हो सकाळी उठून तिचं करा, मग जेवण वगैरे आवरून मग लॉग इन करा, मग नाही होत त्यामध्ये. सो जितकं काही पॉसिबल होतं सॅटर्डे संडे, सो मी ते करते.
Soyra इथे झोपली होती, सो म्हटलं तोपर्यंत पटापट सुकलेल्या कपड्यांचा घड्या घालून घेऊया. पण ती उठलीच आणि मग मी कपडे सुकत घालत असताना सुमित तिला शिकवत होता की मम्माला हे दे. ती पण ऐकून मला एक एक कपडे देत होती. खूप क्यूट वाटत होतं ते. आणि म्हणून ह्या सगळ्या मेमरीज मला एका व्लॉग थ्रू कॅप्चर करायच्या आहेत. खूप छान आहे की खूप दिवसांनी पण बघेन तेव्हा खूप बरं वाटेल.
सो चला आता मी, Soyra आणि सुमित आम्ही चाललो एका बाईक राईडसाठी. तिचं झालंय खाऊन पिऊन सगळं काही, तिचं पण सगळं खाण्याचं अरेंज करून आले आहे मी. आता ती खूप चिडचिड करत होती म्हणून आपण म्हटलं एक राऊंड मारून येऊया, थोडं मार्केटमध्ये पण जाऊन येऊया. सो चलो, फिश वगैरे पण मिळते का बघूया.
ओके.
आज संध्याकाळी थोडं बाहेर जायचा प्लॅन आहे. So let's see.
दोन ग्लास द्या ना. आता कुठला ऊस येतो?
हा, ऊस खूप निघूनच येतो आपल्याकडे.
आता कुठला ऊस येतोय?
आहे तसा रस कोणत्या चालू राहील, बारा महिने ऊस चालू असतो ना.
हे ऊस छिलतायत.
हम्म चांगलं आहे ना टेक्निक. शोयू, तू पिणार आहेस ऊसाचा रस? ज्यूस पिते तू? पिणार आहेस तू?
इंजन वाला आहे काय?
घाबरायचं नाही शोयू.
लिंबू हवंय? हा, तुला स्नेहल लिंबू पाहिजे?
नको.
एखादच टाक.
ठीक आहे, बिन लिंबू.
बिन लिंबू जरा.
हा,
अद्रक पण टाकता.
पण अद्रकाने सध्या काय होतंय माहितीये का, लवकर काळा पडायला लागला.
काळं पडतं.
हम्म. थोडं पाहिजे ना. काय आहे? पापलेट. हा आमच्या इकडचा, आमच्या कॉलनी मधला फॉर्टी टू बिल्डिंग नंबरचा फेमस वडापाव आहे. सो इकडचा वडा खूप छान असतो. अ, इथे कधी तुम्ही आलात तर हा वडापाव नक्की ट्राय करा. सुमितचं मन झालंय, सो म्हणून तो वडे पार्सल घेतोय. चल, इथे भाजी दिसली आहे तर थोडी भाजी घेऊया. येत आहे. चल, अजून काय घ्यायचंय? Dettol, Dove, toothpaste.
आहे ना.
Nine fifty nine.
आपण एक घेतो ना.
Hello, hello cat. So finally आपण घरी पोहोचलो आहोत. मिरर लावलाय आमचा लिफ्टमध्ये, छान आहे हा चेंज. So let's go.
इथे मी मच्छी फ्राय करते. हे बांगडा आणि पापलेट. Soyraला वेगळे पापलेट काढले, फक्त हळद मीठ थोडंसं लावून तिला फ्राय करून तिला तिला दिलंय. इथे मी तिचे फ्राय करून ठेवले ते आणि इथे मी बांगडा फ्राय करते. तो पप्पांना मिळाली मच्छी, आम्हाला एवढी काही खास मिळाली नव्हती आणि खूप महाग सांगत होते, पण पप्पांनी व्यवस्थित भाव करून आणलाय. सो आता जेवून घेऊया.
लगेच सपोर्ट घेते. अगं सोना.
संध्याकाळ झाली आहे. Soyraला एक छान असं फुटवेअर घ्यायचा आहे, कारण की ती आता थोडा चालण्याचा प्रयत्न करते. तर आपल्याला एक दोन ऑप्शन्स बघायचे आहेत, त्यासाठी आपण आलोय चेंबूरला. सो आता हे एक शॉप आहे, तर आपण बघूया. पाऊस नाहीये तोपर्यंत पटकन करून घेऊया.
काय झालं?
हिच्या साईजचा नाहीये, सो आपल्याला दुसरीकडे बघावं लागेल थोडं पुढे जाऊन.
भीती पाव भीती रताळ बघ बाजून.
हा, बिझनेस करायचा तर काही ऑप्शन करू शकतो. आज खूप ट्रॅफिक आहे. तो तो बोलला की कॅम्ब्रिजच्या समोर एक शॉप आहे, तिकडे मिळेल.
कुठे?
कॅम्ब्रिजच्या समोर.
कॅम्ब्रिज.
हा,
अरे कॅम्ब्रिज मग इथेच आहेत सगळे. चला इथे बघू ना.
की बेबी क्राफ्ट मध्ये बघूया.
हा बेबी
मध्ये आहे ना I think.
हे काय बेबी क्राफ्ट. आता चाललोय गाईज आम्ही बेबी क्राफ्ट चेंबूरला आहे वेस्टला. बघूया इथे मिळते का या साईजची चप्पल. काय झालं? नाही आहे.
यांच्याकडे पण फुटवेअरचा ऑप्शन्स नाहीये. सो आता आपण बघूया अजून एक दोन ऑप्शन, पण ते म्हणत होते की बंद झालं असेल आता. पाऊस होता म्हणून आपल्याला लेट झाला ना यायला. आई ओरडते ते तरी कॅप्चर. काय दिसलं शोयू? बलून बलून घरी आहे ना आपलं लिली. चलो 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 लवकर चला.
तू घे, तू घे ना तुला काहीतरी.
पाऊस. माझं काय, मी कुठे जाते? जस दादा, हाय दादा बोल. हाय हॅलो दादा,
हाय
से हाय
हाय.
हॅलो.
आलोच आहे खाली तर थोडस सोयराला प्लेग्राऊंड मध्ये आणूया.
हा.
आज सकाळी आली नव्हती ती.
वाव, सोना डकवर बसणार आहे तू आता. अरे वा, bye bye
Bye
bye bye bye bye
bye पप्पा, से bye bye bye.
bye bye. काहीतरी राडा झाला वाटतं. तोंडातलं बोट काढशील ना तर बरं होईल जरा.
Soyra Soyu no, तोंडामध्ये फिंगर. सोयू नाही म्हटलं की जास्त करायचं.
मुद्दामून टाकायचं तिला.
हा
कुठून आलेली? कुठून आली सोना तू कुठून? हा मी शूटिंग करतो हा तुझी. हा वन टू थ्री या. वाव व्हेरी गुड.
काय
कुठून आली तू? अरे बा,
हम्म.
तोंडात बोट घालते बघ तीच. हे बघ.
हम्म.
Bye bye you.
I कुठून आली तू? कुठून वरून आली का?
सॉक्स आहेत तुझे, तुला वरती जाता नाही येणार.
पण ती चढते उलट.
चढते पण ते सॉक्स मुळे स्लिप होते. चलो मग बस ना, तुझा टर्न आहे.
हे बघ असे जू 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 जू. हा बसा बसा. जू जू.
अच्छा ठीक आहे. ओ नो, जबरदस्ती नको.
मग तू जात नाही ना, बसत नाही तू, काय करणार मग आता?
तोंडामध्ये हात टाकून मग कुठे बसायचंय?
चला मग जाऊया.
हम्म, चलो सगळं झालं.
इथं ह्या स्लाइड वर.
तिथे इकडे नंबर होते म्हणून आम्ही तिकडे गेलो परत.
हा मग चला.
चलो चलो, उद्या येतो, उद्या येतो आम्ही उद्या.
चलो बाय बाय करा ग्राउंडला. बाय बाय. उद्या येतो हा सकाळी मॉर्निंग मध्ये बाबांसोबत.
हात पुस, हात पुस.
ओके, सो आता माझं जेवण झालंय, सगळं काही आवरलंय मी. Soyra पण जेवली आहे, ती पण आता दूध पिऊन झोपेल. चेंज केलंय तिने आता, तिचा बेड पण मी सेट केलाय. सो असा होता आजचा दिवस. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि संपूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल खरंच खूप thank you. जर कोणी नवीन असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असंच प्रेम करत राहा. गुड नाईट, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.